श्रीगणेशाय नमः ॐ नमो जय आद्या वेदप्रतिपाद्या जय जय स्वसंविद्या आत्मरूपा देवापूजिगणेशु सकलार्थमतिप्रकाशु मणिनिवृत्तिदासून अवधारे अवधारि जे, जे समचरणसरोजं सान्द्रनीनामुदाभं जघननिहितपाणिं मण्डलं मण्ड गुरुब्रह्मा गुरुविष्णुः गुरुदेवो महेश्वरः परब्रह्म तस्मै श्रीये गुरवे नमः अध्यायचौथा योग। ऐसी अपेक्षा जालिया बद्यम मुक्षुते आलिया देवे ब्रह्मार पनत्वे क्रिया सांगितली या अध्याया पसुन बाराव्या अध्यायाच्या अद्वेष्टा सर्व भूतानाम या तेराव्या श्लोकापर्यंत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दृष्टीने गीतेतील उपासना कांड आहे तिसऱ्या अध्यायात प्रत्येकाने कर्म केलेच पाहिजे असा निर्णय भगवंतांनी केला आहे परंतु कर्म आचरित असता त्यात अज्ञानाचे जे बंध आहेत त्या बंधांपासून सोडवणूक करून मोक्षापर्यंत जावयाचे असेल तर ब्रह्मार्पण बुद्धीने कर्म करणे जरूर आहे शरीर वाणी व वा मन यांद्वारा जे विहित कर्म उत्पन्न होईल ते एक ईश्वराच्याच प्रित्यर्थ करणे जरूर आहे आता ही उपासना कशी करावी हे सांगण्यास या चौथा अध्यायाच्या शेवटच्या भागात आरंभ केला आहे भगवंतांच्या म्हणण्याचा अनुवाद करण्यापूर्वी त्या अनुवादाने श्रोत्यांना सुखाची मेजवानी होणार आहे असे म्हणून ज्ञानदेव श्रोत्यांचे अवधान प्रथम एकाग्र करून घेतात व अर्जुनाचा प्रश्न नसताही भगवान त्याला आपणहून अत्यंत दुर्मिळ सर्वांपासून आतापर्यंत चोरून ठेवलेली गोष्ट सांगत आहेत याची उपपत्ती सांगतात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुनावरील देवांचे असलेले निश्चिम प्रेमच याच कारण आहे भगवंतांचे म्हणणे देवा ज्ञानदेवांनी जे मांडले ते थोडक्यात असे आहे मागील अध्यायात सांगितलेला निष्काम कर्मयोग माझ्यापासून पूर्वी व इतर राजर्षी यांना परंपरागत प्राप्त झाला होता परंतु सांप्रतकाळी वैराग्य विवेकांच्या अभावी व लोक देहासक्त होऊन विषय सुखात दंग झाल्यामुळे जो निष्काम कर्मयोग लुप्त झाला तोच पुन्हा मी आज तुला युद्धाची धांदल क्षणभर बाजूस ठेवून सांगितला याचे कारण तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा व सख्याची मूर्तीच आहेस मी फार प्राचीन काळी हा हो उपदेश केला असे सांगणारा श्रीकृष्ण सध्या अर्जुनाच्या समोर उभा आहे यात जी विसंगती दिसते तिचे निराकरण करून देवांनी सांगितले की माझ्या सहित सर्वांचे आजपर्यंत कितीतरी जन्म होऊन गेले पण मनुष्याला आपल्या जन्मांची आठवण राहत नाही परंतु मला ती राहते वास्तविक मी जन्म रहितच आहे पण मी जन्म घेतो ही जी क्रिया दिसते ती मायेमुळे भासते एकाच वस्तूची आरशामुळे दोन रूपे दिसतात तसे माझे अवतार कार्य भासते हे अवतार कार्य धर्माची संस्थापना साधूंचे रक्षण व दैत्यांचा नाश करून जगात धर्म नांदून सुख वाढवावे आहे हेच माझे अवतार कार्य आहे व हे काम क्रोध भय यांपासून मुक्त असलेल्या पुरुषांना यथार्थ रीतीने समजते वास्तविक सर्व पुरुष मद्रूपच आहेत मात्र जे लोक भेदबुद्धीला वश होतात त्यांना परमात्मा एक रस असूनही जगात चांगला वाईट असा भेद दिसतो वास्तविक हा भेद त्यांच्या बुद्धीत आहे ब्राह्मण आदी चार वर्णांतील माणसे वस्तुत एकच आहेत परंतु त्यांच्या ठिकाणी जे स्वभाव धर्म व गुण आहेत त्यांच्या अनुरोधाने मी त्यांची चार वर्गांमध्ये विभागणी केली आहे व प्रकृतीजन्य गुणांतील भेदांप्रमाणे त्यांना कर्मे वाटून दिली आहेत म्हणून तत्वत विचार जर केला तर या वर्णभेद संस्थेचा कर्ता मी नव्हे प्रत्येकाने आपले कर्म योग्य रीतीने आचरले तर तेच कर्म कर्मबद्धापासून निशय सोडविले मात्र कर्म अकर्म वगैरे कशाला म्हणतात याचा विचार करताना चांगले चांगले दूरदर्शी पुरुष देखील घोटाळ्यात पडतात म्हणून या सर्व क्रियेच्या बुडाशी महत्वाचा विचार असा आहे की कर्म घडत असले तर ते आपण करीत नाही अशी ठाम समजूत ठेवणे व त्याच्या फलाची आशा न ठेवणे कर्म करीत असताही आपले नैष्कर्म्य तसेच आहे अशा समजुतीने राहणे ही याची युक्ती आहे ती ज्याला सापडली तो ब्रह्मरूप झालेला पुरुष संतोषाच्या गाभाऱ्यात आत्मबोधाचे सेवन करीत असतो लौकिकदृष्ट्या जे मिळेल त्यावर तो संतुष्ट असतो त्याला आपला व भेदच राहत नाही सर्व विश्व त्याला वेगळे राहिलेले नसते मग आता त्याला कर्म कुठले व जरी त्याने लिहिलेले लिलेने यज्ञाधिक कर्मे केली तरी त्याच्या ऐक्य भावनेमुळे शेवटी ती ऐक्यातच मिळतात कर्म असे साम्य त्याच्या कर्म केले तर ते ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना स्वीकारली आहे त्या दैवयज्ञाचे ब्रह्मरूप अग्नीचे उपासक तसेच इंद्रियांची व प्राण्यांची सर्व कर्मे ज्ञानरूप अग्निने प्रदीप्त झालेल्या आत्मसंयम स्वरूपी अग्नीत आहुती देणारे व या सर्वांच्या यज्ञ क्रिया जरी भिन्न आहेत तरी त्या सर्वांचे मोक्ष हे एकच एक फल आहे द्रव्यादी यज्ञ द्वारा मनाच्या ठिकाणचे सर्व मळ धुवून टाकून अज्ञान नाहीसे झाल्यामुळे के केवळ ज्ञानच शिल्लक राहते असे जे ब्रह्मतत्व ते ते पावतात हे द्रव्यादी यज्ञ जरी सांगितले आहेत तरी ज्ञान यज्ञाची योग्यता त्यांना येत नाही ज्ञानाची महती फार मोठी आहे ते जर प्राप्त करून घ्यावयाचे असेल तर संत चरणांची अनन्य सेवा हाच उपाय आहे बर त्याची प्राप्ती झाल्यावर मोहरूपी अंधकार नाहीसा होऊन भ्रांती व्यामोह यांचा संपर्कही लागणार नाही ज्ञानासारखी पवित्र वस्तू दुसरी नसून की फक्त आत्मसुखाची ज्याला चटक लागून सर्व विषयांचा आला आहे व ज्याला इंद्रियांची ओढ नाही व जो कर्माचे कर्तृत्व आपल्याकडे घेत नाही अशा पुरुषालाच प्राप्त होते त्यामुळे त्याला निरंतर शांतीचा लाभ मिळतो बरं जन्माला येऊन ज्यांनी सह्य मागणीची सेवा केली नाही त्यांना परलोक तर दूरच राहिला त्यांचे येथील जिणे हे घडत धड दुड़ राहत नाही त्याचप्रमाणे या ज्ञानाची ज्याला आवड नाही त्याचे येथे जिणे व्यर्थ आहे विषय सुखात रंगून जाऊन जो संशयग्रस्त असतो तो पातके असून त्याचा सर्वस्वी घातच होतो जेथे ज्ञानाचा अभाव असतो तेथेच हा संशय असतो अज्ञानामुळे हा वाढतो व श्रद्धेचा मार्ग बंद पडतो हृदयाला व बुद्धीला तो ग्रस्त करून टाकतो परंतु ज्ञानरूपी खडग हाती असेल तर या प्रबळ करता येतो मग मनावरील मळ निशेष होतात शेवटी भगवंतांनी अर्जुनाला सर्व संशय टाकून पुन्हा युद्धास प्रवृत्त होण्यास सांगितले अध्यायाचा शेवट करण्यापूर्वी ज्ञानदेवांनी आपल्या ग्रंथात शांत रसाचा कसा उत्कर्ष झाला आहे त्यातील शब्द दिसण्यात लहान असले तरी त्यांचे सामर्थ्य कसे अमर्याद आहे साहित्य अलंकार व आत्मचर्चा यांनी आपला ग्रंथ कसा आहे या ग्रंथाचे श्रवण संसार समूळ कसे होईल हे सर्व विषय मोठ्या बहारीने सांगून मी जे सांगतो त्याच्याकडे मोठ्या प्रसन्न चित्ताने लक्ष द्या अशी त्यांनी श्रोत्यांना विनंती केली आहे <laughs> इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ज्ञानकर्मसंन्यासयोगो नाम चतुर्थोऽध्यायः श्रीसच्चिदानन्दार्पणमस्तु